नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Vijay Shelke आपल्या सगळ्यांचं Ignite Academy सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, शिक्षक भरती या प्रक्रियेत तुम्ही जेव्हा येता तर तेव्हा तुम्हाला कोणकोणत्या स्टेपमधून जावं लागतं, कशा कशा प्रकारच्या गोष्टी असतात, कोणकोणत्या पायऱ्या आहेत ज्या पायऱ्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे कोणताही नवीन विद्यार्थी जेव्हा शिक्षक होण्याचं स्वप्न बघतो किंवा जुनाही विद्यार्थी असू द्या, आता जरा D.Ed करतोय, B.Ed करतोय, की त्याच्यानंतर काय आहेत या सगळ्या गोष्टींच्या बद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण आहे की नेमकं कशा प्रकारची प्रोसेस आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की नेमकं शिक्षक होण्याच्या पायऱ्या कशा कशा प्रकारच्या आहेत. जसं इथनं आपली पहिली पायरी सुरू होते आणि शेवट इथे आपण शिक्षक होतो, तर या सगळ्या स्टेपविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही TET ची तयारी करताय, teacher aptitude and intelligence test, ज्याला आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणतो, परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite Academy घेऊन आलेली आहे new four point zero Guru four point zero batch. हे बॅच आता एकोणीस तारखेपासून चालू होते, एकोणीस डिसेंबरपासून याचे लेक्चर चालू होतील. सध्या या बॅचला ऍडमिशन चालू आहेत, तुम्ही आजही ऍडमिशन करू शकता. आणि या बॅचला ऍडमिशन करण्याचा फायदा असा की पूर्ण टीम I B P S expert आहे, कारण आपली TET परीक्षा ही I B P S घेणार आहे आणि I B P S पॅटर्नचा खूप चांगला अनुभव असणार आहे. सगळी आपली फॅकल्टी आहे, सोबत तुम्हाला डेली लेक्चर असणार आहे, त्यानंतर अनलिमिटेड व्ह्यू आहे, एखादा व्हिडिओ तुम्ही किती वेळेस बघू शकता, त्याबद्दल कोणतीही काही अडचण येणार नाही तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह नियमित लेक्चर आहे, त्यानंतर नोट्स आहे, प्रॅक्टिस टेट आहे, टेस्ट आहे, टेस्ट पण मिळणार, खूप चांगला सराव मिळणार तुम्हाला, डाऊट क्लिअरिंग सेशन असणार आहे, मेंटरिंग सेशन असणार आहे आणि सोबतच जुन्या विद्यार्थ्यांसाठी एक हजार रुपये ऑफ आहे आणि नवीन विद्यार्थ्यांना पाचशे रुपये आपण ऑफ ठेवलाय. त्यामुळे पटपट पटपट एनरोल करा आणि बॅचला जॉईन व्हा, कारण एकोणावीस डिसेंबरपासून ही बॅच आपली सुरू होते. ओके, सो या आपण जाणून घेऊया की या कोणकोणत्या पायऱ्या आहेत आणि त्या पायऱ्या आपल्याला कशा प्रकारे पार करता येईल किंवा त्या पार करणे का आवश्यक आहे. बघा, पायरी नंबर एक किंवा पहिली पायरी आहे शिक्षक होण्याची पहिली पायरी म्हणजे तुम्हाला D.Ed किंवा B.Ed करावं लागतं. मग आता याला काहीतरी अटी आहेत. बघा, जर तुम्हाला D.Ed किंवा B.Ed जायचं असेल, D.Ed ची परीक्षा द्यायची असेल किंवा D.Ed ला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी तुम्ही बारावी पास असणं आवश्यक आहे आणि त्या बारावीच्या मार्कानुसार तुमचा D.Ed B.Ed किंवा तुम्ही प्रायव्हेटमध्ये पण घेऊ शकता D.Ed, त्याला आपण डीटीएड म्हणतो, त्याला डीएलईडी अशा प्रकारच्या वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखलं जातं. हा कोर्स तुम्ही करू शकता आणि जेव्हा तुम्ही बारावी पास होता त्याच्यानंतर याचे तुम्हाला फॉर्म निघतात आणि तुम्हाला त्या फॉर्म भरून रँकनुसार तुम्हाला कॉलेजेस चूज करावे लागतात वगैरे, ही सगळी प्रोसेस आहे, या प्रोसेसला तुम्हाला जाता येतं. ओके, म्हणजे पहिली प्रोसेस तुम्हाला D.Ed किंवा डीएल डीटीएड किंवा डीएलएडी वगैरे ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिली शिक्षक होण्याची पायरी इथेच आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन होऊन गेलंय, समजा ज्या मुलांचं ग्रॅज्युएशन होऊन गेलं आणि त्यांना शिक्षक व्हायचं तर ग्रॅज्युएशन नंतर ते B.Ed करू शकता. आता ग्रॅज्युएशन नंतर तुम्ही B.Ed करू शकता. हा दोन वर्षाचा कोर्स आहे, बरोबर आहे. आणि त्यानंतर हा सुद्धा, आता पूर्वी हा एक वर्षाचा कोर्स होता, आता हा दोन वर्षाचा कोर्स आहे. B.Ed सुद्धा तुम्हाला करता येतं. म्हणजे ज्यांचं बारावी पास ते डायरेक्टली डीटीएड वगैरे D.Ed करू शकता आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं ते B.Ed करू शकता. आणि आता नवीन एक गोष्टी पण आली आहे, तुम्ही बारावी नंतर डायरेक्टली चार वर्षाचं B.Ed पण करू शकता. हे पण आहेत, म्हणजे याही गोष्टी आहेत. तुम्हाला डायरेक्टली B.Ed ला पण ऍडमिशन होतं, पण मग तो पूर्ण चार वर्षाचा कोर्स, जसं डिग्री म्हणतो त्याच्यानंतरचा कोर्स, अशा प्रकारे तुम्हाला ही पहिली पायरी पास करावी लागते. आता याच्यासाठी तुम्हाला सीटी सीईटी नावाची परीक्षा द्यावी लागते, म्हणजे बीच्या अगोदर देणं गरजेचं आहे B.Ed साठीची. D.Ed साठीची अशी कोणती अट नाहीये, पण इथं B.Ed ला मात्र तुम्हाला ती परीक्षा द्यावी लागते. नंतर तुम्ही प्रायव्हेट असेल किंवा गव्हर्नमेंट असेल, जिथे तुमचा नंबर असेल त्याच्यानुसार तिथे तुम्ही B.Ed करू शकता. आता तुमचं B.Ed कंप्लीट झालं, प्रॉपर तुम्ही अभ्यास केला, शिक्षक होण्याचा कोर्स आहे, सरळ सरळ म्हणूया आता पण हा शिक्षक होण्याचा कोर्स आहे. आणि या शिक्षक होण्याच्या कोर्समध्ये तुम्ही व्यवस्थित प्रकारे तुमचं काय केलं, तो कोर्स कंप्लीट केला आणि तुम्ही पास झालात. आता पास झाल्यानंतर तुमच्या समोर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे TET किंवा सीटीईटी, हिला पात्रता परीक्षा म्हणतात. का गरजेचं आहे बघा, जर तुम्हाला एक ते पाच ला शिक्षक व्हायचं तर तुम्हाला TET चा पेपर एक पास असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला सहा ते आठ ला शिक्षक व्हायचं तर तुम्हाला TET चा किंवा सीटीईटी चा पेपर दोन पास होणं गरजेचं आहे. या दोन्ही परीक्षा इक्वल म्हणू म्हणू शकतो आपण, ही केंद्राची आहे आणि राज्याची आहे. राज्यात तुम्हाला दोन्हीपैकी कोणती परीक्षा तुम्ही पास असाल तरी चालतं, पण जर तुम्हाला या वर्गावर शिकवण्यासाठी यायचं असेल तर तुम्हाला ही परीक्षा पास असणं गरजेचं आहे. पण जर ज्यांना वाटतं सर मी नऊ ते दहा ला शिकवेल, त्यांना TET किंवा सीटीईटी गरजेची नाही, आवश्यक नाहीये बरं का. पुन्हा पुन्हा सांगतोय, बऱ्याच जणांच्या डोक्यात हे डाऊट्स आहे, सर माझं B.Ed आहे, नाही. ज्यांना अकरा ते बारा, पण आता याला तुमचं B.Ed असावं लागतं बरं का, याला तुमचं B.Ed असावं लागतं आणि इथे पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस B.Ed लागतं. डायरेक्टली शिक्षक टी सर माझं D.Ed झालं आणि मी डायरेक्ट अकरावी बारावीला नाही जाऊ शकत, नाही जाऊ शकत. तुम्ही ज्या वर्गावर जाणार त्या वर्गाचं कमीत कमी तुमचं जे मिनिमम क्वालिफिकेशन म्हणतो ते गरजेचं आहे. ज्यांचं ग्रॅज्यु पोस्ट ग्रॅज्युएशन प्लस B.Ed झालं ते अकरावीला जायचं, इथे सुद्धा TET किंवा सीटीईटी अजून लागू नाही, हा नियम येऊ शकतो, चालू आहे त्या संदर्भातलं, गव्हर्नमेंट त्या संदर्भात कार्यवाही करत आहे, कारण केंद्राच्या ठिकाणी या गोष्टी यायला सुरुवात झालेल्या आहे. इथे मात्र अजून गरजेचे नाहीये, म्हणजे TET सीटीईटी नाहीये तरी तुम्हाला ती परीक्षा देता येते, बरोबर. म्हणजे दुसऱ्या स्टेपमध्ये जर तुम्हाला झडपीमध्ये सहा ते आठ असेल, एक ते पाच ला जायचं असेल तर तुम्हाला दोन्ही सी दोन्ही ठिकाणी TET असेल किंवा सीटीईटी असेल आवश्यक आहे. बघा इथे पण आवश्यक आहे आणि इथे सुद्धा TET किंवा सीटीईटी आवश्यकच आहे, देणं गरजेचं आहे म्हणजे आहे, विदाऊट तुम्ही जाऊ शकत नाही. ओके, म्हणजे ही सेकंड स्टेप मध्ये तुम्हाला TET ही किंवा सीटीईटी ही पात्रता परीक्षा पास होणं गरजेचं आहे. आता तुम्ही यांच्यापैकी कोणती तरी एक परीक्षा पास झालेला आहात, मग आता काय करायचं? आता आम्ही डायरेक्टली शिक्षक होऊ शकतो का? तर तुमच्यासाठी ती तिसरी पायरी, तिसरी पायरी हिला आपण TAIT म्हणतो. आता ही महाराष्ट्र संदर्भातला बोलतोय आपण बरं का, केंद्रा संदर्भात सुद्धा तुम्हाला जाता येतं, KVS असेल किंवा N M S N V S असेल वगैरे त्या परीक्षेला पण जाता येतं. बघा हिला आपण TET म्हणतो, T I T teacher aptitude and intelligence test म्हणतो आपण तिला, तिलाच आपण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी असं म्हटलं जातं. ही परीक्षा तुम्हाला पास होणं गरजेचं आहे, ओनली not pass, फक्त पास नाही तर त्यामध्ये स्कोअर पण करणं गरजेचं आहे. बघा या परीक्षेत जास्त स्कोअर म्हणजे जास्त गुण म्हणजे तुमचं सिलेक्शन जास्त याचे चान्सेस आहे. ही परीक्षा तुम्हाला तुमचं D.Ed असो बरोबर आहे किंवा B.Ed असेल बरोबर आहे, पण तुम्हाला ही परीक्षा देणे आवश्यक आहे बरोबर. आता ही परीक्षा तुम्ही दिली आणि याच्यावरच्या गुणानुसार तुमचं सिलेक्शन होतं. पण आता बऱ्याच जणांचं काय गोंधळ आला, काहींनी TET देऊन टाकली परंतु त्यांनी पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलं नाही. याच्या नंतरची नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे रजिस्ट्रेशनची. म्हणजे तुम्ही TET दिल्यानंतर जेव्हा पोर्टल सुरू होतं, पोर्टल म्हणजे याला आपण पवित्र पोर्टल म्हणतो बरोबर आहे, पोर्टल रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. पोर्टलवर नोंदणी करणं गरजेचं आहे, नोंदणी आवश्यक आहे. जर तुम्ही पोर्टलवर नोंदणी करत नसाल तर तुम्ही TET परीक्षा असो, TET असो, कोणी असो, काही जरी दिली तरी सुद्धा तुम्हाला तिथे शिक्षक होण्याचा चान्स मिळत नाही. नोंदणी आवश्यक आहे. जर तुम्ही नोंदणी केली, पहिली पायरी नोंदणी, नोंदणीनंतर पुढे प्रेफरन्स, प्रेफरन्स द्यावे लागतात. म्हणजे नोंदणीमध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती, तुमचं TET, तुमचं D.Ed, D.Ed काय असेल वगैरे ही सगळी डिटेल्स तुम्हाला इथे भरायची. त्याच्यानंतर तुम्ही जशा प्रकारे तुमचं प्रोफाईल क्लिअर केलंय त्या प्रोफाईलनुसार तुम्हाला प्रेफरन्स येतात आणि ते प्रेफरन्स जनरेट झाल्यानंतर प्रेफरन्स द्यावे लागते आणि त्यानुसार तुमची निवड होते. त्यानुसार तिथे गुणाक्रमानुसार निवड होण्याची ही प्रोसेस आहे. आता या निवडीमध्ये तुमचे मार्क हे महत्वाचे ठरतात. जेवढे जास्त मार्क तेवढा स्वजिल्हा किंवा जवळची शाळा वगैरे या गोष्टी मिळण्याचे चान्सेस आहे. म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा की प्रोसेस एक दोन तीन तीन स्टेप पर्यंत या प्रोसेस आहे आणि तीन स्टेपच्या या प्रोसेसला कंप्लीट केल्यानंतर फायनली तुम्ही शिक्षक भरतीमध्ये येता. अजूनही ज्या लोकांना असं वाटतंय की सर मी कोणत्या प्रोसेसमध्ये आहे, तुम्ही यापैकी कोणती जी प्रोसेस आहे त्याच्या पुढच्या प्रोसेसला करा. B.Ed वाल्यांसाठी TET ही थोडीशी खालच्या वर्गावर जाण्यासाठीच अट आहे, वरच्या वर्गावर जाण्यासाठीची अट नाहीये. त्यामुळे तो एक थोडासा सुकर टप्पा म्हणू शकतो. परंतु वरच्या वर्गाच्या जागांची संख्या जर बघता तर खालच्या वर्गावर जागा जास्त असतात, त्यामुळे तिथे चांगला चान्स आहे. म्हणून B.Ed वाल्यांनी पण TET करा सहा ते आठची पेपर दोनची. ही जर तुम्ही पेपर दोनची TET पास असाल, TET किंवा सीटीईटी पास असाल तर तुम्हाला या सहा ते आठ वर खूप चांगले चान्सेस मिळतात आणि इथे गव्हर्नमेंटचे पण चान्सेस मिळतात. जसं नऊ दहाला अकरा बाराला संस्थांचा प्रेफरन्स तुम्हाला येऊ शकतो. ओके, जर तुम्हाला तयारी करायची असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी स्पेशली बॅच पण आपण सुरू करण्यात आलेली आहे. ही बॅच तुमच्यासाठी आहे, न्यू बॅच आहे गुरु फोर पॉईंट झिरो. पहिल्या तीन बॅचच्या यशस्वीनंतर D.Ed, TET, टीईटीची, सीटीईटीच्या बॅचेसच्या नंतर आता आपल्या टेटच्या पण बॅचेस चालू झालेल्या आहे आणि खूप चांगला आहे. मागच्या वेळेस जवळपास दोन हजार विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांना आपण गव्हर्नमेंट जॉबमध्ये शिक्षक भरतीतून जॉईन करण्यासाठी मदत केलेली आहे. तर मित्रांनो इथेही तुम्हाला चान्स होऊ शकतो. आमच्या सगळ्या टीम सोबत तयारी करा, कारण अनुभवी शिक्षक आहे, प्रत्येकाने या या क्षेत्रात काम केलेलं आहे, त्याच्यामुळे खूप चांगला अनुभव आहे आणि तुम्हाला या बॅचचा येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप चांगला म्हणजे चांगली मदत होऊ शकते आणि जेणेकरून तुम्ही तुमचं स्वप्न साकार करू शकता. ओके, यासारख्याच गोष्टींबद्दल आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर खाली एक नंबर स्क्रोल होतो आपला अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवरती कॉल मेसेज करा आणि डिटेल माहिती मिळवा. ओके, चला भेटूया. Thank you, धन्यवाद, all the best, thank you.